नमस्कार, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आज आपण बघायचा आहे तो ब्राह्मणी पद्धतीने बनवायचा मसाले भात किंवा तोंडली भात. याच्यात फक्त तोंडलीच घालायचे आहेत, मटार घातलेले नाही आहेत किंवा बटाटाही घातलेला नाही आहे. बिना कांदा लसूण असा हा ब्राह्मणी पद्धतीने बनवायचा तोंडली भात. तोंडली ही अशी चिरून घेतली आहेत. एका तोंडल्याचे चारच भाग करायचे आहेत, जास्ती बारीक करायचं नाही आहे, मग भात शिजताना ते तोंडलं दिसेनासं होईल. मीठ घेतलं आहे. हे बासमती तांदूळ घेतले आहेत. तुमच्याकडे जो साधा भात तुम्ही करत असाल त्याचासुद्धा हा भात अतिशय उत्तम होतो. हे तांदूळ मी धुवून ठेवले आहेत, एक दहा पंधरा मिनटं हे धुवून ठेवले आहेत, पाण्यात ठेवलेले नाही आहेत, पाहून घ्या. हे काजू घेतलेले आहेत, काजू ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर हवे असले तर घालू शकता. हे ओले काजू आहेत, तुमच्याकडे जर सुके कोरडे काजू असेल ते घातले तरी चालेल. नारळ घेतला आहे, हा नारळ आपल्याला आता फोडणीत घालायचा आहे आणि नंतर वरून घालायचा आहे. हा गोडा मसाला आहे, या मसाल्यावरती हा भात एकदम उत्कृष्ट होतो. मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतला आहे, लिंबू घेतला आहे. हे तांदूळ जे घेतलेले आहेत हे वाटीचं प्रमाण आहे. हे जे काजू दिसत आहेत ही एवढी छोटी वाटी आहे, या वाटीने मी अडीच वाट्या तांदूळ घेतले आहेत. तेव्हा मी हे साडेतीन वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं आहे, बाजूला कढई तापायला ठेवलेली आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण करूया फोडणी आणि टाकूया मसाले भात, तोंडली भात. हा तोंडली भात मंगळागौरीला संध्याकाळचा मेनू जो असतो त्याच्यामध्ये मसाले भात, मटकी उसळ, भाजणीचे वडे आणि काकडी कोशिंबीर आणि गोड काहीतरी शिरा किंवा गुलाबजाम असं ठेवण्यात येते. आपण तेल तापायला ठेवलं आहे. चार पळ्या मी तेल घालून घेतलेलं आहे. या भाताला थोडंसं तेल जास्ती लागतं. मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडल्याशिवाय जिरं घालता येणार नाही आपल्याला. जिरं घालायचं आहे कारण मी गॅस बारीक ठेवला होता. तुम्हाला इतर सामुग्री सांगताना मी गॅस बारीक ठेवल्यामुळे तेल आपलं तापलेलं नाही. आता तेल तापेल, मग आपण मोहरी तडतड झाली की जिरं घालूया. फोडणीसारखी फोडणी करायची आहे. फक्त या भाताला गोडा मसाला हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर धना जिरा पावडरही चालून जाते. घरच्या घरी खायला हा मसाले भात अतिशय उत्कृष्ट लागतो. एकदा तरी तुम्ही करून पहा आणि खाऊन पहा. हा मंगळागौरीचा बेत असतो संध्याकाळचा. आता तेल तापलेलं आहे, फोडणीसारखी फोडणी करून घेऊया. मोहरीची पूर्ण तडतड झाली म्हणजे मोहरी दाताखाली येत नाही आणि मोहरीची चव चांगली लागते. मोहरीलाही एक प्रकारची चव असते, पण ती जर तडतड झाली नाही तर मग त्याची कचकच आपल्याला तोंडात येते. म्हणून मोहरीची तडतड अवश्य होऊन द्या.
हिंग घातला आहे. हिंग थोडासा माझा जास्ती असतो, तुम्हाला जसं प्रमाण पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही हिंग घाला, पण एका पदार्थाला जर हिंग थोडा जास्ती घालून बघा आणि मग त्याची चव बघा. आता आपण गॅस बारीक केलेला आहे कारण आपण मिरची आणि कढीपत्ता घालणार आहोत. तुम्हाला मोठ्या गॅसवर फोडणी जमत नसेल तर तेल तापल्यावर गॅस लहान करायचा आणि फोडणी करायची. फक्त स्वयंपाकाला काय असतं, हा बेस असतो, हा फोडणीचा असतो. जर तुमची फोडणी जळली तर पदार्थ उत्कृष्ट होत नाही. आता आपण ह्याच्यात परत एक चमचा थोडी हळद घालून घेतली आहे कारण मला हळद कमी वाटते आहे. आता ह्याच्यातच आपण नारळ घालून घ्यायचा आहे. फोडणीत नारळ घालून बघा आणि मग पदार्थाची चव बघा. तुम्ही एरवी आमटी करताना सुद्धा हा ओला नारळ फोडणीमध्ये घाला आणि परता आणि मग आमटी करा आणि मग त्याची चव बघा, एकदम सुरेख चव लागते. आता गॅस मोठा केलेला आहे कारण आता आपल्याला ह्याच्यात तोंडली घालायची आहे. तोंडलीचे बघा मी एका तोंडल्याचे चार भाग केलेले आहे आणि तोंडली अशी मोठी नाही घ्यायची, छान सरळ आणि थोडीशी बुटकी अशी तोंडली घ्यायची. हे बघा बिया त्याच्या स्पष्ट दिसतात का तुम्हाला? बिया मोठ्या नाही पाहिजेत तोंडल्याच्या, तोंडली एकदम छान कोवळी कोवळी घ्यायची, म्हणजे हा तोंडली भात छान होतो. चाफेकळी नाक माहिती आहे का तुम्हाला? तशी तोंडली असतात, तसं तोंडलं घ्यायचं. आता ही तोंडली मी पाव किलो घातली आहे. अडीच वाट्या आपले तांदूळ आहे. गॅस मोठा केलेला आहे. याच्यात हे आपण आता ओले काजू मी हे भिजत ठेवले होते, हे घालून घेत आहे. आता ह्याच्यात एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली ती म्हणजे मी ह्याच्यात थोडंसं तूप घालणार आहे तांदूळ परतून झाल्यानंतर, आणि मग पाणी घालणार आहे. तेल चार पळ्या घातलेलं आहे. तुमचे तांदूळ किती असतील, जर तांदूळ तुमचे जास्ती असतील तर थोडंसं तेल वाढवा, याला तेल थोडं जास्ती लागतं. आता ह्या तेलामध्ये फोडणीमध्ये थोडा मसाला आपण घालून घ्यायचा आहे. तो मसाला छान परतला गेला पाहिजे आणि थोडासा वरून घालायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ सर्व भाताला लागेल एवढंच घालून घ्यायचं आहे.
मिठाचा अंदाज तुमचा काय, तुम्हाला कमी जास्ती कसं हवं आहे तसं तुम्ही मीठ घालू शकता. गॅस मोठा ठेवून आता हे सर्व परतायचं आहे. याच्यात मी हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. हिरव्या मिरच्या ज्यांना चालत नाही त्यांनी लाल तिखटाचा वापर करायचा आहे. लाल तिखटही याला चालतं. तांदूळ घालून घेऊया. आता गॅस मिडियम करायचा आहे. तुम्हाला मोठ्या गॅसवर जमत नसेल तर गॅस मिडियम करा आणि हे तांदूळ छान परतून घ्या. सर्व सामुग्री ह्याच्यातच घालायची आणि मग पाणी घालायचं आणि मग झाकण ठेवून वाफ आणायची की झाला आपला मसाले भात, तोंडली भात. इथे सुवास खूप छान येतो आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व तांदूळ, तोंडली हे सर्व आपलं परतून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण घालूया लिंबू. अर्ध लिंबू मी घातला आहे आणि याच्यामध्ये आता मी घालणार आहे तूप. तूप तुम्ही भात झाल्यावर घातला तरी चालेल, पण मी आत्ता ह्या स्टेजला तूप घालून घेत आहे. हे साजूक तूप आहे. आता हे जास्ती परतायचं नाही आहे, नाहीतर आपल्या तांदूळाचा तुकडा पडेल. आता ह्याच्यात आपण सोडून देऊया गरम पाणी. गरम पाणीच घालायचं आहे. साधारण अंदाज असेल तुम्हाला तर अंदाजाने घातलं तरी चालेल, पण मी हे चार वाट्या पाणी ठेवलेलं आहे. एक वाटी शिल्लक ठेवलेला आहे, म्हणजे साडेतीन वाट्या मी पाणी घालून घेतलेलं आहे. भात थोडासा मऊ लागतो म्हणून साडेतीन वाट्या घातला आहे. तुम्हाला फडफडीत भात हवा असेल तर तुम्ही तीनच वाट्या ह्याला तां पाणी घाला आणि अडीच वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. आता हे पाणी आटू द्या. सर्व पाणी दिसेनासं झालं की वाफेवर हा भात आणखीन छान लागेल, तेव्हा हे पाणी आटायचं आपण वाट बघूया आणि मग ठेवूया झाकण आणि मग खाऊया तोंडली भात. पण त्याला मात्र छान वाफ आली पाहिजे. वाफेवरच हा भात अतिशय चांगला लागतो. हे पहा, असा हा भात आता रटमट उकळत आहे. हे पाणी आटेल सगळं आणि मग ठेवूया आपण झाकण.
हे पहा, अख्खे अख्खे तांदूळ दिसत आहेत का नाही तुम्हाला? फक्त तांदूळात पाणी ठेवायचं नाही, तांदूळ धुवून मात्र एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायचे. तांदूळात जर तुम्ही पाणी ठेवलात तर त्याचा हमखास तुकडा पडतो. आता याला ढवळायचं नाही, आपला ढवळून झालेलं आहे. आता हे पाणी आटलं की ठेवूया झाकण. हे पहा, आपला मसाले भात तयार झालेला आहे. पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता हे फक्त एकदा ह्याला कालथा मारायचा आहे. खालचा भात वर घ्यायचा, वरचा भात आपोआपच खाली जाईल तो, आणि मग आपण झाकण ठेवायचं आहे. हे पहा, शीत पण शिजलेलं आहे. भाताचं शीत शिजलं की नाही असं बघायचं आणि मग वाटल्यास पाण्याचा हपका मारायचा, पण लागत नाही पाणी. अडीच वाट्या तांदूळ आहे, मी साडेतीन वाट्या पाणी घातलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. आता ह्याला चांगली वाफ आली पाहिजे. दणकून वाफ आली की मसाले भाताला अतिशय छान चव लागेल. आणि मग खाऊया मसाले भात. वरून घ्यायचा आहे ओला नारळ आणि कोथिंबीर. आपला भात तयार झालेला आहे. झाकण काढून घ्यायचं आहे आणि पाणी वाफेचं पाडायचं नाही आहे, कारण आपला भात आता तयार झालेला असतो आणि वाफेचं जर का आपण पाणी पाडलं तर आपला भात खराब होऊ शकतो. आता आपण हा काढून घेऊया. आता असा हा मसाले भात अतिशय सुंदर झालेला आहे, एकदम झकास भात झालेला आहे. एकदा तरी घरी अवश्य करून पहा ब्राह्मणी पद्धतीचा मसाले भात. आता ह्याच्यावर आपण खोबरं घालून घ्यायचं आहे, पण हे खोबरं कधी घालायचं आहे, जेव्हा तुम्ही खायला घेणार तेव्हाच घाला, नाहीतर भात खोबऱ्याने सुद्धा खराब होतो. म्हणून आपण ओलं खोबरं हे फोडणीमध्ये घातलेलं आहे, कोथिंबीर घालून घेतली आहे. आणि आता ह्याच्यावर परत थोडंसं छानपैकी तूप घालायचं आहे, साजूक तूप. आता हा भात अवश्य करून बघा आणि घरी खाऊन बघा. हा मसाले भात जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.